सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ ना मी रविवारी घेतलेला होता. त्या दिवशी संकष्ट चतुर्थी होती ना, तर त्या दिवशी तर खूप दिवसापासून आपले व्हिडिओच नाही आले. तर म्हटलं चला आज संकष्ट चतुर्थी आहे तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या माझ्याच्यानं क्लिप घेतल्या गेल्या तर त्या मी व्हिडिओमध्ये घेतल्या. आता बरेच दिवस झाले ना व्हिडिओ येत नव्हते, तर त्याची सवय थोडीशी कमी झालेली होती. तर म्हटलं चला जेवढं शूट करता येईल तेवढं आपण घेऊ आणि व्हिडिओ अपलोड करू. खूप दिवस झाले व्हिडिओ टाकल्याच गेला नाही. तर इथं सकाळी सकाळी दुधावाले दादा येऊन गेले, तर त्यांनी ना ताजं दूध आणलेलं होतं ना, तर इथं मग मी ताज्या दुधाचा चहा ठेवलेला होता. ताज्या दुधाचा चहा एकदम छान लागतो प्यायला. तर इथं मी आमच्या दोघांसाठी मग मी चहा ठेवला. त्याच्यानंतर ना मग मी फ्रेशसुद्धा झाले. त्याच्यानंतर मला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा होता ना, तर त्याच्यासाठी इथं मी दही घेतलेलं होतं आणि दह्यामध्ये ना कच्चं दूधसुद्धा टाकलेलं होतं. म्हणजे अभिषेक करताना कच्चं दूधच घ्यावं लागतं. तर इथं मी सकाळी दादा आले होते ना, तर तेव्हाच मग मी दूध घेतल्याबरोबर ते थोडंसं काढून ठेवलेलं होतं. तर इथं दूध आणि दही एकत्र केलं आणि त्याचा मग मला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. इथं देवांशीनं चुडा खात होता, त्याची पण छान आंघोळ घातली, फ्रेश झाला आणि त्यानं स्वतःचा टॉवेल आहे ना, तर ह्या पद्धतीने इथं असा वाळत टाकलेला होता, तर तो मला उचलू पण देत नव्हता. तर चला इथं मी पटकन आता देवपूजा करते. आज बरोबर आहे ना एक महिना झालेला आहे व्हिडिओ टाकलेलाच नाही, कारण मी मागच्या संकष्ट चतुर्थीला ना तुम्हाला एक छोटा मिनी ब्लॉग टाकलेला होता आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओच नाही टाकला. तर बरोबर आज एक महिना झालेला आहे व्हिडिओ टाकून. तर चला म्हटलं आज व्हिडिओलाही सुरुवात करूया. दिवस पण चांगला आहे आणि आज माझा मूडही चांगला फ्रेश होता. तर म्हटलं चला तर म्हटलं चला आज थोडंसं शूट करूया आणि व्हिडिओ अपलोड करूया. तर इथं मी स्वतःच्या कपाळाला पहिले हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यानंतर दिवा लावून घेतला. सर्वप्रथम ना देवपूजा करताना देवाचा दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर बाकीची पूजा करायची.
तर इथं मग मी तेच केलं आणि सगळे फुलं आहे ना मी देवावरती काल वाहलेले ते प- सर्वप्रथम काढून घेतलेले सगळ्या देवांच्यावरती. एक एक फुल कधीच नाही काढायचं, सगळे फुलं काढून घ्यायची आणि त्या फुलाची थोडीशी स्मेल घ्यायची, म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. त्याच्यानंतर आहे ना मी देवपूजा पूर्ण करून घेतली, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण ते शेअर करत असले तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
चौथे गजवर्धक ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाम ते, सातवे राजचंद्र, आठवे धुवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे असी बारा तीन संध्या म्हणे नर, मिथ्याभीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी ते. विद्यार्थी त्याला मिळते विद्या, धनार्थाला मिळते धन, पुत्रार्थाला मिळते पुत्र, मोक्षार्थाला मिळते गती. जपता गणपती स्तोत्र सहा मास एक पळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी आणि संयम. नारदांनी रचले झाले संपूर्ण श्रुते श्रीधराचे मराठीत पठणानुवादले. श्री गणपती स्तोत्रारंभ. जय जय गणपती मज फिल्मती खरा तुमची स्मृती स्मृती द्याय मज अपार, तुमची ना मंगलमूर्ती तूच इंद्रधनी द्या.
तर इथं माझा अभिषेक करून झाला आणि गणपती बाप्पांना म्हणजे टीका लावून त्यांना वस्त्र परिधान करून आणि लाल जास्वंदाचं फूल अर्पण करून त्यांना त्यांच्या जागी स्थान देऊन दिलेलं आहे. तर इथं मी सकाळी ना साबुदाण्याची खिचडी बनवलेली होती. तर इथं मी साबुदाणा खिचडीचा नैवेद्य दाखवला, त्याच्यावरती एक तुळशीचं पान ठेवलं आणि इथं मग माझी पूर्ण पूजा व्यवस्थित करून झालेली आहे. तर इथं माझी देवपूजा करून झाली. त्याच्यानंतर मी काय केलं, फराळाचं करायचं होतं. तर इथं मग मी उसळ आहे ना सकाळीच बनवून ठेवलेली होती. जेव्हा देवांच्या पप्पांची उसळ बनवली ना तर तेव्हा. तर देवांचे पप्पा ना स्कूलमध्ये गेलेले, कारण आता सध्या पेपर सुरू झालेले ना बारावीचे, तर त्यांना एक्स्ट्रा क्लास घ्यायचा होता. तर मग ते क्लास घेण्यासाठी स्कूलमध्ये गेलेले होते. तर इथं मग मी त्यांच्यासाठी सकाळी जेव्हा उसळ बनवली ना तर तेव्हा माझी आणि देवांशले पण उसळ आवडते, म्हणजे साबुदाणा कुच खिचडी. तर मग मी तेव्हाच बनवून ठेवलेली होती आणि त्याच्यासोबत दहीसुद्धा घेतलेलं होतं. तर मी आता आहे ना थोडंसं दूध शिल्लकचं घेते. आता थोडंसं ऊन म्हणजे उन्हाचाही त्रास व्हायला सुरू झालेला आहे, म्हणजे चांगलाच ऊन तापायला लागलेलं आहे ना. तर म्हटलं आता कसं घरीच दही बनवायचं. तर इथं मग मी दररोज दही म्हणजे जास्तीचं घेते दूध, तर मग दररोज दही लावते. तर ही चिनी मातीची जी भरणी ना तर त्याच्यामध्ये इतकं छान दही होतं, एकदम घट्ट दही होतं आणि दूध पण छान असतं. तर मग त्याच्यामुळं ते दूध दही ना चांगलं बनलं जातं. तर इथं मी थोडेसे चिप्ससुद्धा तळून घेतलेले आणि हे चिप्स आहे ना मागच्या वर्षीच बनवलेले. ह्या वर्षी काही म्हणजे ऊन तापायला सुरू झालेले आहे, पण ह्या वर्षी बनवण्याचं कामच नाही, कारण आहे ना मागच्या वर्षीचा जवळपास अर्ध्याच्या वरती डब्बा आहे ना चिप्सचा जसाच्या तसाच आहे. माझी मुलगी होती ना तर मग ती तळायची आणि खायची, पण आता ती नसल्यामुळं ते डब्यातले चिप्स जसेच्या तसेच आहे. मीच एखाद्या वेळेस असा उपास असला तेव्हाच तळते, नाही तर मग तसे काही मी ते चिप्स तळत नसते. मी जास्त तेलकट काही खात नाही. तर इथं मग म्हटलं चला ह्यावर्षी काही चिप्स बनवायचं काम नाही, जर वाटलंच तर मग मी पाच सहा किलोचे मग शेवटी शेवटी बनवणार. तर इथं मग मी ना उसळसुद्धा थोडीशी गरम करून घेतलेली आहे. जेव्हा आपण ताजी ताजी उसळ बनवतो ना, म्हणजे साबुदाणा खिचडी, तर ती खायला छान लागते. तर इथं मग हे बघा, एकदम पांढरे शुभ्र चिप्स आहे अजून पण, म्हणजे जसेच्या तसेच येते. तर मग ह्या वर्षी काही मी बनवणार नाही. आणि ह्या चकल्या तर ह्या चकल्यासुद्धा मागच्या वर्षीच बनवलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये ना मी साबुदाणा टाकलेला आहे, बटाटे टाकलेले आणि भगरचं पीठ असतं ना तर ते ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना थोडेसे हिरवे मिरच्या असतात ना तर ते ठेचून टाकायच्या. तर इतक्या छान चकल्या होतात आणि चवीला पण छान लागतात. थोडंसं कसं मग तिखट तिखट खाल्लं जातं. तर इथं देवांशीनं देवांश पण म्हणजे आवडीनं खात होता. तर इथं संध्याकाळची वेळ झालेली होती, त्याच्यानंतर काही शूट नाही केलं गेलं. तर इथं मग मी कापूर जाळण्याची जी मशीन आहे ना तर त्याच्यामध्ये कापूर जाळून घेतला आणि आता बरोबर सात वाजलेले. तर देवाजवळची दिवाबत्ती करून झालेली होती. तर इथं मग स्वयंपाकाला लागलेले होते. तर इथं वरण भात लावायचा होता आणि जिरा राईस क बनवायचा होता ना. आज पनीरची भाजी बनवणार आहे, तर मग त्याच्यासोबत जिरा राईस छान लागतो. तर इथं मी कढईमध्ये जास्तीचं तूप ॲड केलं. आता मी त्याच्यामध्येच जिरा ॲड करणार आणि तो तडका आहे ना तांदूळ ठेवलेल्या डब्यामध्ये टाकू, म्हणजे तो तडका ॲड करणार. तर इतका छान जिरा राईस होतो आणि घरचं तूप असल्यामुळं थोडंसं जास्तही ॲड केलं तर काहीच हरकत नाही, कारण तूप खाणं शरीराला चांगलं असतं. तर इथं मग मी जास्तीचं तूप ॲड करूनच जिरा राईस बनवणार आहे. इतका छान जिरा राईस होतो, प्रचंड चवीला छान लागतो. तुम्ही जरा म्हणजे तसाही जरी खाल्ला ना मुलं आवडीनं खातात. तर इथं मग मी जास्तीचं तूप टाकलं, थोडंसं जिरं पण जास्त ॲड केलं आणि ती फोडणी ना त्या तांदूळाच्या डब्यामध्ये ॲड केली आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर इथं मग मी डाळ लावलेली होती ना तूर डाळ, तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं मीठ आणि हळद टाकून इथं मी कुकर लावून दिलेला होता एका साईडला. आणि त्याच्यानंतर मग मी हातोहाताने लगेच कणिक मळून घेतलेलं आहे. म्हटलं कणिक कसं थोडंसं मुरते पण आणि पोळ्या पण छान येतात. तर म्हटलं चला भाजी बनवण्याच्या पहिले ना आपण कणिकच मळून घेऊ. तर इथं मग मी कणिक मळून ठेवलं आणि लगेच भाजीची तयारी केली. तर मी ते काही तुमच्यासोबत शेअर कर करत बसले नाही. खूप वेळेस मी तुमच्यासोबत आहे ना पनीरची भाजी शेअर केलेली आहे, पण ह्यावेळेस ना मी थोडीशी वेगळ्या पद्धतीनं बनवलेली आहे. पुढच्या वेळेस मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. तर इथं थोडीशी मी गरम मसाले ॲड करून ही भाजी बनवलेली पनीरची, थोडीशी हॉटेल ढाबा स्टाईल. तर इथं भाजी उकळून झालेली होती, तर सांबार टाकायचा राहिलेला होता. तर इथं मी बारीक कट करून सांबारसुद्धा ॲड करून दिला आणि भाजी इतकी प्रचंड चवीला छान झालेली होती. तर मी इथं मग गॅस बंद केला आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि ही भाजी ना भातासोबत एवढी छान लागलेली होती, जिरा राईससोबत. आणि भात पण असा आहे ना एकदम मोकळा मोकळा झालेला होता, जो जिरा जिरा राईस बनवलेला होता ना तर तो त्याला डब्बाच थोडासा लहान पडलेला होता, म्हणजे थोडा मोठा ड म्हणजे मी जास्तीचे तांदूळ टाकलेले होते ना, कारण पनीरची भाजी बनवलेली होती ना, तर त्याच्यासोबत जिरा राईस छान लागतो. तर मग मी थोडा जास्तीचा टाकलेला होता, तर तो डब्बा आहे ना छोटा पडलेला होता. तर इथं मी लगेच काय केलं, स्वयंपाक बनवून झालेला होता. तर इथं मग मी नैवेद्याचं ताट काढून घेतलं. आणि संकष्ट चतुर्थी म्हटली की मोदक पाहिजेच, म्हणजे मोदकाशिवाय नैवेद्य अपूर्ण असतो. तर इथं मग मी मोदकसुद्धा बनवून ठेवलेले होते. तर इथं मग मी मोदकसुद्धा घेतलेले होते. आणि चतुर्थीला कसे मोदका मोदक हा नैवेद्य दाखवायलाच पाहिजे. तर म्हणजे दुसरा नैवेद्य नाही दाखवला तर चालतो, पण मोदकाचा नैवेद्य जरूर दाखवायला पाहिजे. तर इथं मग मी धूपदीप लावून घेतला, आरत्यासुद्धा करून घेतल्या. तर इथं मग मी नैवेद्य अर्पण करू म्हणजे दाखवून दिलेला आहे. तर चला तर चला इथे ना छान आरत्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. तर इथं मग मी आणि नैवेद्य अर्पण करून दिलेला आहे. तर इथं हे बघा, मी पिंडीवरती ना पूर्ण फुलं अर्पण केलेले होते. तर आता संध्याकाळ झाल्यामुळं पूर्ण फुलं सुकून गेलेले, तर पिंड पूर्ण उघडी पडलेली आहे. आणि सकाळी जेव्हा मी पिंडीवरती फुलं वाहलेले होते ना महादेवाच्या, तर ते पूर्ण झाकून गेलेली होती फुलांनी. आणि संध्याकाळी आता पूर्ण फुलं सुकून गेलेले. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.